नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धीमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस, okay, T A I T TET दोन हजार पंचवीस याकरता मानसशास्त्रावर आधारित महत्त्वपूर्ण शैक्षणिक व्यवस्थापनासंदर्भात प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न बघा, शिक्षणात सर्वात महत्त्वाची प्रक्रिया कोणती आहे? शिक्षणामधील सर्वात महत्त्वाची प्रक्रिया कोणती आहे? अभ्यास, पाठांतर, शिकणे की परीक्षा? तर शिक्षणातील सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया म्हटलं तर शिकणे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बाळाच्या जन्मावेळी मेंदूचा विकास किती टक्के झालेला असतो? दहा, पंचवीस, पन्नास की पंच्याहत्तर? तर बाळाच्या जन्माच्या वेळी मेंदूचा जो विकास आहे तो पंचवीस टक्के झालेला असतो. ओके, पंचवीस टक्के. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर विद्यार्थी मित्रो, I Q म्हणजे काय? ओके, I क्यूचा फुल फॉर्म काय? तर I Q म्हणजे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी intelligence quotient. Okay, intelligence quotient हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, स्व ही जी संकल्पना कशाशी संबंधित आहे? ओके, स्व ही संकल्पना जी आहे ही कशाशी संबंधित आहे? तर स्व ही जी संकल्पना आहे विद्यार्थी मित्रो ही मानसशास्त्राशी संबंधित आहे. ओके, पर्याय क्रमांक बी मानसशास्त्र हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, बुद्धिमत्तेचे मोजमाप करणारी चाचणी कोणती आहे? बघा, आपली जी बुद्धिमत्ता आहे तर बुद्धिमत्तेचे मोजमाप करणारीसाठी कोणती चाचणी आहे त्या ठिकाणी? Okay, aptitude test, achievement test, intelligence test की पर्सनॅलिटी टेस्ट? बुद्धिमत्तेचा विकास म्हटलं आहे तर त्या ठिकाणी पर्स इंटेलिजन्स टेस्ट हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, हे काय तर बुद्धिमत्ताचा मोजमाप करणारी ही चाचणी आहे. ओके, इंटेलिजन्स टेस्ट. यानंतर विद्यार्थी मित्रो, जी पर्सनॅलिटी आहे हे व्यक्तिमत्व विकासासंदर्भात आहे. ओके, व्यक्तिमत्वाचा मोजमाप करणारी आहे पर्सनॅलिटी टेस्ट. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, मुलांचे सर्वाधिक प्रभावी शिक्षण कोणत्या माध्यमातून होते? पाठांतर, अनुभव, टी व्ही की प्रयोगशाळा? ओके, तर जे सर्वाधिक प्रभावी शिक्षण असतं हे अनुभवाच्या माध्यमातून होत असतं. ओके, सर्वाधिक प्रभावी शिक्षण जे आहे मुलांचं हे अनुभवाच्या माध्यमातून होतं, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, जर तुम्हाला प्रश्न आवडत असतील आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी जे आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, चला त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कंडिशनिंग थेअरी कोणी मांडली? पॅवलॉन, पियाजे, स्किनर की थॉर्नडाईक? जर जी कंडिशनिंग थेअरी आहे विद्यार्थी मित्रो ही पॅवलॉन या शास्त्रज्ञाने मांडली. ओके, पॅवलो झाला या ठिकाणी, असं पॅवलॉन आहे. ओके, पॅवलॉन या शास्त्रज्ञाने मांडलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, ऑपरेंट कंडिशनिंग ही संकल्पना कोणी दिली? तर ऑपरेंट कंडिशनिंग ही जी संकल्पना आहे ही स्किनर या शास्त्रज्ञाने दिलेली आहे. ओके, स्किनर स्किनर जो आहे, स्किनरनं विद्यार्थी मित्र आपल्याला माहीत आहे की कबुतरावरती प्रयोग केला होता. ओके, स्किनरनं कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला होता? तर कबुतरावरती प्रयोग हा स्किनर या प्राण्याने केलेला होता. यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. जीन पियाजे, ओके, जीन पियाजे हे कोणते संकल्पनेचा संबंधित आहे? जीन पियाजे जो आहे हा कोणत्या संकल्पनेशी संबंधित आहे? सामाजिक विकास, नैतिक विकास, बौद्धिक विकास की भावनिक विकास? तर जीन पियाजे जो आहे हा बौद्धिक विकासाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक सी बौद्धिक विकास हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर zone for proximal development, okay, zone of proximal development ही संकल्पना कोणी मांडली? तर ही वागोस्की यांनी मांडली आहे, झोन फॉर प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट. मुलांच्या विकासाचा क्रम कसा असतो? मुलांचा जो विकास आहे याचा क्रम असतो कसा असतो विद्यार्थी मित्रो? तर हा जो क्रम आहे हा वरून खाली येत असतो. ओके, म्हणजेच पर्याय क्रमांक बी वरून खाली हे या प्रश्नाचं उत्तर आहे. Hierarchy of needs, okay, hierarchy of needs तर हे कोणाचं आहे? कोणाची संकल्पना हॅचरी ऑफ नीड्स? तर या विद्यार्थी मित्र Maslow. Okay, option C Maslow हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. शिक्षणात फीडबॅकचे महत्त्व काय आहे? शिक्षणामध्ये फीडबॅकचे महत्त्व काय आहे? शिकवण्यासाठी, परीक्षा घेण्यासाठी, प्रगती मोजण्यासाठी की विद्यार्थ्यांचे वर्तन सुधारण्यासाठी? तर शिक्षणामध्ये फीडबॅकचं महत्त्व आहे प्रगती मोजण्यासाठी. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. शिकण्यातील अडथळा कोणता? प्रेरणेने शिक्षण वाढते, मार्गदर्शनाने शिक्षण वाढते, अभ्यासाने वाढते, फक्त भीतीने वाढत नाही, हा अडथळा निर्माण होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर सी भीती हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. लर्निंग बाय डुईंग हे तत्व हे कोणाच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे? लर्निंग बाय डुईंग हे जॉन ड्युई यांच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे. बुद्धिमत्ता ही कशामुळे निर्धारित होते? बघा, बुद्धिमत्ता जी आहे ही कशामुळे निर्धारित होते? तर बुद्धिमत्ता विद्यार्थी मित्रो अनुवंश, पोषण, समाज की शिक्षक कशामुळे निर्धारित होणार? तर बुद्धिमत्ता जी आहे ही अनुवंशामुळे निर्धारित होते. ऑप्शन ए अनुवंश हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक करायचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी तुमच्या परीक्षेकरता घेत आहोत. ओके, बघा यानंतर पुढील प्रश्न पहा. वर्तनशास्त्राचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते आहे? तर वर्तनशास्त्राचा अभ्यास करणारे शास्त्र ते आहे मानसशास्त्र.
लेटेंट लर्निंग म्हणजे काय? ओके, लेटेंट लर्निंग म्हणजे काय, कशाला म्हणतात? तर लेटेंट लर्निंग म्हणजे लपून ठेवलेले शिक्षण होय. ओके, लेटेंट लर्निंग कशाला म्हणतात? लपून ठेवलेले शिक्षण. मुलांच्या नैतिक विकासावर परिणाम करणारे मुख्य घटक कोणते? तर नैतिक विकास जो आहे याच्यावरती परिणाम करणारे मुख्य घटक आहे विद्यार्थी मित्र समाज व शिक्षक. काय आहे? समाज आणि शिक्षक हे याचे मुख्य घटक आहेत. शिकण्यासाठी सर्वप्रथम कोणती गोष्ट आवश्यक आहे? ओके, शिकण्यासाठी सर्वप्रथम आवश्यक गोष्ट कोणती? तर या ठिकाणी सारस्य हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मल्टिपल इंटेलिजन्स थेअरी कोणी मांडली? ओके, बघा मल्टिपल इंटेलिजन्स थेअरी कोणी मांडली? पियाजे, स्किनर, गार्डनर की थॉर्नडाईक? तर मल्टिपल इंटेलिजन्स थेअरी आहे ही मांडलेली आहे गार्डनर. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. शिकण्याची प्रक्रिया सतत सुरू राहते हे तत्व कोण सांगते? हे कोणते तत्व सांगते? बघा, शिकण्याची प्रक्रिया ही सतत सुरू राहते हे कोणते तत्व सांगते? कालबद्धता, सातत्य. बघा, सतत चालणारी म्हणजे सातत्य असलं पाहिजे त्याच्यामध्ये, कंटिन्युटी. ओके, त्याच्यामुळे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी सातत्य. पुढील प्रश्न बघा, शिकण्याचे सर्वात महत्त्वाचे साधन कोणते आहे? टी व्ही, शिक्षक, मोबाईल की इंटरनेट? ऑब्वियसली याच्यामध्ये शिक्षक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. डेव्हलपमेंट म्हणजे काय? डेव्हलपमेंट म्हणजे ओके, डेव्हलपमेंट व्हायली म्हणजे वाढ व्हायली, परिपक्वता व्हायली, प्रगती व्हायली, हे सर्वच घटक डेव्हलपमेंटमध्ये येतात. त्याच्यामुळे ऑप्शन डी या सर्वांचा समावेश डेव्हलपमेंटमध्ये होतो हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ट्रायल अँड एरर सिद्धांत कोणी मांडला? ओके, ट्रायल अँड एरर, चुका व शिका. ओके, हे जी आहे ही पद्धती आहे. ओके, तर कोणाची आहे? पॅवलॉन, थॉर्नडाईक, स्किनर की कोहलर? ट्रायल अँड एरर हा आहे पॅवलॉनचा. ओके, कोणाचा? सॉरी, थॉर्नडाईकची ही पद्धती आहे. ओके, थॉर्नडाईक ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. शिकण्याची अडचण निर्माण करणारा घटक कोणता? शिकण्यामध्ये अडचण निर्माण करणारा घटक कोणता आहे? पाठाने होणार का, प्रोत्साहनाने होणार का, पुरस्कारने होणार का? नाही. भीती जी या शिक्षणामध्ये अडचण निर्माण करते. ऑप्शन सी भीती या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, अडचण निर्माण करणारा घटक म्हटलेला आहे. शारीरिक वाढ कोणत्या प्रकारच्या विकासात मोडते? जी शारीरिक वाढ आहे ही कोणत्या प्रकारच्या, सामाजिक का नाही, बौद्धिक का नाही, भावनिक का नाही? शारीरिक वाढ ही शारीरिक विकासाच्या प्रमाणात मोडते. ओके, शारीरिक वाढ ही आहे हे शारीरिक विकासाच्या प्रकारामध्ये मोडते.
पुढील प्रश्न बघा, मानवाच्या वर्तनावर सर्वाधिक परिणाम करणारा घटक कोणता? मानवाचं जे वर्तन आहे याच्यावर सर्वाधिक परिणाम करणारा घटक कोणता आहे? तर तो आहे अनुवंश. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल, या क्वेश्चनची फ्री जर पी डी एफ हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, सर्वांनी काय करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ओके, याची पी डी एफ तुम्हाला उत्तरासहित त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल, मिळणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न घेऊया. रोल प्लेइंग. ओके, बघा, रोल प्लेइंग हे कोणत्या प्रकारचे शिक्षण आहे? रोल प्लेइंग हे कोणत्या पद्धतीचं शिक्षण आहे? थेट, अप्रत्यक्ष की अनुभवात्मक? बघा, एखाद्या गोष्टीचा रोल प्ले करतो, पात्र त्या ठिकाणी साकारतो म्हणजे त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभव घेतो, तर अनुभवात्मक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मुलांच्या वैयक्तिक फरकांचा विचार शिक्षकांनी का करावा? सर्वांना एकसारखे शिकवण्यासाठी, वर्ग नियंत्रणासाठी, प्रभावी अध्यापनासाठी की पालकांच्या समाधानासाठी? तर मुलांचा जो वैयक्तिक फरक आहे त्याचा विचार शिक्षकांनी का करावा? तर प्रभावी अध्यापनासाठी. ओके, प्रभावी अध्यापनासाठी. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे काय? इमोशनल इंटेलिजन्स म्हणजेच काय? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी भावना ओळखण्याची क्षमता याला इमोशनल इंटेलिजन्स म्हणतात. ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, मुलांचा नैतिक विकास कशावर अवलंबून असतो? मुलांचा जो नैतिक विकास आहे हा कशावरती अवलंबून असतो? शिक्षण, कौटुंबिक वातावरण, वंशपरंपरा की पोषण? तर मुलांचा जो नैतिक विकास आहे विद्यार्थी मित्रो हा कौटुंबिक वातावरणावर अवलंबून असतो. ऑप्शन बी कौटुंबिक वातावरण हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. शिक्षकाचा विद्यार्थ्यांशी वागण्याचा प्रकार कोणत्या विकासावर परिणाम करतो? बघा, शिक्षक जे आहे, शिक्षकाचा विद्यार्थ्याशी वागण्याचा जो प्रकार आहे हा कोणत्या विकासावर परिणाम करतो? बौद्धिक, सामाजिक, भावनिक की शारीरिक? शिक्षक आणि विद्यार्थी याचा याचा भावनिक विकासावरती परिणाम होतो. कशावरती? भावनिक विकासावरती. ऑप्शन सी भावनिक आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. वयाच्या कोणत्या टप्प्यावर बौद्धिक विकास सर्वाधिक वेगाने होतो? वयाच्या कोणत्या टप्प्यावरती बौद्धिक विकास जो आहे हा सर्वाधिक वेगाने होतो? शून्य ते सहा, सात ते अकरा, बारा ते अठरा की अठरा वर्षानंतर? विद्यार्थी मित्रो, सर्वाधिक जो जास्त विकास आहे शून्य ते सहा वर्षापर्यंत होत असतो. मुलाचे वर्तन बदलणे म्हणजे काय? मुलाचे वर्तन बदलणे म्हणजे काय? शिस्त लावणे, शिक्षण, प्रेरणा की अनुभव? तर मुलाचे वर्तन बदलणे म्हणजे शिक्षण. ऑप्शन बी या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न बघा, शिक्षणात प्रतिक्रिया फीडबॅक का असते? तर आपल्या सर्वांना माहिती आहे का असते, तर सुधारणा आणि प्रगतीसाठी. ओके, सुधारणा आणि प्रगतीसाठी हे आवश्यक असते. पुढचं बघा, अनुकरण ही शिकण्याची कोणती पद्धत आहे? अनुकरण जे आहे शिकण्याची कुठली पद्धत आहे? सक्रिय, अप्रत्यक्ष, तर्कशुद्ध की संकल्पनात्मक? तर अनुकरण ही जी आहे ही कुठल्या प्रकारची आहे? तर ही अप्रत्यक्ष पद्धती आहे. ओके, अप्रत्यक्ष ही शिकण्याची पद्धती आहे. वर्तनवादी शाळेचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? वर्तनवादी जी शाळा आहे हिचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर वर्तनाचे निरीक्षण. ऑप्शन सी या प्रश्नाचं उत्तर आहे. ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणजे काय? बघा, ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणजे काय? तर एका विषयाचे ज्ञान दुसऱ्यावर लावणे म्हणजे ट्रान्सफर ऑफ लर्निंग होय. पुढचा प्रश्न बघा, मोटिवेशन म्हणजे काय? मोटिवेशन म्हणजे काय? तर मोटिवेशन म्हणजे काय विद्यार्थी मित्रो? तर या ठिकाणी या प्रश्नाचं काय उत्तर आहे? तर वर्तनातील प्रेरक घटक म्हणजेच मोटिवेशन. ओके, आपल्याला प्रेरणा भेटते, प्रेरक घटक ज्याच्यामध्ये त्याला आपण मोटिवेशन म्हणतो. पुढील प्रश्न बघा, पर्सनॅलिटी म्हणजे काय? पर्सनॅलिटी कशाला म्हणतात? पर्सनॅलिटी कशाला म्हणणार? तर विद्यार्थी मित्रो, पर्सनॅलिटी म्हणजे एकूण व्यक्तिमत्व. काय आहे? ऑप्शन सी, एकूण व्यक्तिमत्व म्हणजेच पर्सनॅलिटी होय. विद्यार्थी मित्रो बघा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. ओके, मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेवढे बघत आहेत त्यांनी लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, चला बघा, जर तुम्ही व्हिडिओला लाईक करसाल, चॅनल सबस्क्राईब करसाल तर आम्हाला देखील कळेल की आमचा जो कंटेंट आहे तो तुमच्या पद्धतीपर्यंत पोहोचतोय आणि तुम्हाला तो कंटेंट आवडतोय की नाही हे कळणार त्या ठिकाणी. ओके, आणि अजून व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा आम्हाला यामधून मिळेल. आणि जर तुम्हाला दररोज असे व्हिडिओ असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करावं लागेल. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, ॲप्टिट्यूड. ओके, ॲप्टिट्यूड म्हणजे काय? ॲप्टिट्यूड म्हणजे काय? तर ॲप्टिट्यूड म्हणजे क्षमता व कल होय. ओके, क्षमता व कल. विद्यार्थी मित्रो, सर्वांना एक सूचना आहे. बघा, आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती टेट नावाची एक प्लेलिस्ट तयार केली आहे. ओके, एक प्लेलिस्ट तयार केली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये टेट संदर्भात मानसशास्त्र, क्षमता व कल, शारीरिक जे उपपत्त्या आहेत त्या मानसशास्त्रज्ञान त्यांच्या उपपत्त्या याचा एक आपण प्लेलिस्टमध्ये व्हिडिओज टाकलेले आहेत. तर परीक्षेला जाण्यापूर्वी ते सर्व व्हिडिओज तुम्ही एकदा बघून घ्यायचे आहेत. खूप महत्त्वपूर्ण आणि छान असे मागील वर्षी आलेले मागच्या दोन हजार बावीसमधील टेटमधील प्रश्न जे आहेत ते त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. तर ते प्रश्न देखील तुम्ही एकदा बघायचे आहेत, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहायचा आहे. नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओचा फायदा हा परीक्षेमध्ये होणार आहे. आणि सध्या परीक्षेला खूप कमी अवधी शिल्लक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ बघायचा आहे. ओके, चला ऑब्झर्वेशनल लर्निंग म्हणजे काय? बघा, ऑब्झर्वेशनल लर्निंग हे कोणी मांडलेलं आहे? ऑब्झर्वेशनल, ओके, तर हे कोणी मांडलेलं आहे? तर Albert Bandura. Okay, Albert Bandura असं याचा आहे, तर बंडुरा झालेला आहे, Albert Bandura, observational learning. Okay, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. Egocentric thinking, eco egocentric thinking ही संकल्पना कोणत्या टप्प्यात दिसून येते? संवेदीगतिक, पूर्वसंकल्पनात्मक, ठोस संक्रियात्मक की औपचारिक संक्रियात्मक? तर इगोसेंट्रिक थिंकिंग जी आहे ही आपल्याला कशात दिसून येते विद्यार्थी मित्र? तर ही पूर्वसंकल्पनात्मक, ऑप्शन नंबर बी पूर्वसंकल्पनात्मक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, बुद्धिमत्ता व क्षमता यामध्ये फरक काय आहे? बुद्धिमत्ता आणि क्षमता याच्यामध्ये फरक काय? तर दोन्ही सारखे आहे का? बुद्धिमत्ता जन्मजात असते आणि क्षमताही अर्जित केली जाते, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असायला हवं. ओके, बघा, बुद्धिमत्ता ही जन्मजात असते, मात्र जी क्षमता आहे ती आपल्याला अर्जित करावी लागते, अथक प्रयत्नाने ती आपल्याला शिकावी लागते. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा विद्यार्थी मित्र, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल आणि व्हिडिओ संदर्भात जर तुमचे काही क्वेश्चन असतील, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे. आवडला, नाही आवडला, ओके, प्रश्न कशा स्वरूपाचे वाटले हे सर्व तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, फॉर्मेटिव्ह असेसमेंट कधी घेतले जाते? ओके, फॉर्मेटिव्ह असेसमेंट जे आहे हे कधी घेतले जाते? कधी घेतले जाणार विद्यार्थी मित्र? फॉर्मेटिव्ह असेसमेंट वर्षाअखेर, वर्ग सुरू होण्यापूर्वी, शिकवण्यादरम्यान की शिकण्यादरम्यान की या ठिकाणी परीक्षेनंतर? तर हे फॉर्मेटिव्ह असेसमेंट हे शिकण्यादरम्यान घेतले जातात. ओके, ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, शिक्षणासाठी प्रभावी संवाद म्हणजे काय? शिक्षकासाठी प्रभावी संवाद म्हणजे काय? एकतर्फी संवाद, प्रभावशाली बोलणे, स-, गोष्ट समजावून बो-, घेऊन बोलणे की गोंगाट? तर शिक्षकासाठी प्रभावी संवाद म्हणजे काय? तर त्याला काय म्हणू आपण विद्यार्थी मित्रो? तर समजावून घेऊन बोलणे. ओके, समजावून घेऊन बोलणे, ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, ग्रोथ आणि डेव्हलपमेंट यात मुख्य फरक काय? ओके, वाढ आणि विकास, साधी गोष्ट आहे. ग्रोथ म्हणजे वाढ आणि डेव्हलपमेंट म्हणजे विकास, तर याच्यातील मुख्य फरक काय? तर बघा, आता वाढ आणि विकास संदर्भातच आहे, आप त्या ठिकाणी समजून घ्या. वाढ ही शारीरिक असते आणि विकास हा सर्वांगीण असतो. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. वाढ कशी असते? ही शारीरिक आणि विकास हा सर्वांगीण असतो. यानंतर पुढचा प्रश्न, शिकण्याच्या प्रक्रियेत विद्यार्थ्यांची भूमिका काय असावी? निष्क्रिय, सक्रिय, पर्यवेक्षक, प्रेक्षक. तर शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांची भूमिका ही सक्रिय असली पाहिजे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, सक्रिय. ओके, चला त्यानंतर पुढचा प्रश्न, कॉग्निटिव्ह डोमेन हे कोणाशी संबंधित आहे? ओके, कॉग्निटिव्ह डोमेन हे कोणाशी संबंधित आहे? तर हे डॉक्टर ब्लूम यांच्याशी संबंधित आहे. कॉग्निटिव्ह डोमेन कोणाशी संबंधित आहे? डॉक्टर ब्लूम यांच्याशी संबंधित आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, लाईक करायला विसरायचं नाही व्हिडिओला कोणीच. ओके, चला, आणि जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल, ओके, हे जे प्रश्न आहे हे प्रश्न तुम्हाला पी डी एफ स्वरूपात उत्तरासहित हवी असेल तर सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी एक गोष्ट या ठिकाणी करावी लागेल. तर सर्वांनी जे आहे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, आपलं टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपलं चॅनल जॉईन करायचं आहे. तसेच आपली टेटची जी प्लेलिस्ट आहे ती प्लेलिस्ट देखील सर्वांनी पाहायची आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.